पाहुण्या रावळ्याचा संबंध आहे, त्यामुळं बाकीचं काय ते बोलत नाही. आता जसं यांनी म्हटलं की सगळ्याच बोजा साहेब तुमच्यावर घेऊ नका, त्यांच्या जावयांना म्हटलं त्या गावानं सुद्धा संघटना बांधली पाहिजे. खरं बरोबर आहे त्यांचं. 3 वर्षापूर्वी याच गावात संघटनेच्या अनुषंगाने एक बैठक झाली होती, या मंदिरातच झाली होती. त्यानंतर 3 वर्षात परत काय कुठली हालचाल झाली नाही, तेव्हा आम्ही सुद्धा या गावाकडे थोडंसं दुर्लक्ष केलं. या डीपीच्या बाबतीत शेवटी तुमचं जावयाच तुमच्या कामाला आलं. असू द्या, पाहुण्या रावळ्याने एकामेकांना मदत केली पाहिजे. तर आता तुम्ही बरेच प्रश्न मांडले, त्यातला सर्वात महत्वाचा प्रश्न, 2 प्रश्न मांडले, एक गोपूस कारखान्याचा आणि एक दुसरा MSEBचा. तर MSEBचा प्रश्न अनिल पवार तानाजीराव बघतील. गोपूस माझं गावच गोपूस आहे, त्यामुळे गोपूस कारखान्याचा जो काय प्रश्न असेल, जी काय तुमची यादी असेल, लोकांचे राहिलेले पैशाची असेल, किंवा अजून या वर्षी कुणाचा ऊस जाणार असेल, येणार टोळीची अडचण असेल, जी काय अडचण गोपूस कारखान्याविषयी असेल ती 100% तुम्ही मला सांगा, 100% तुमची ती अडचण सोडवली जाईल. फक्त तुम्हाला यादी पाठवा जर तुमचं बिल राहिलं असेल. माझ्या माहितीप्रमाणे काय बिल गेल्या वर्षीचं कुणाचं राहिलं नाही, तरी पण जर तुम्हाला शाखा कुठली येते खटाव, समजा तुमच्या शाखेचं जर बिल राहिलं असेल सोडायचं गेल्या वर्षीचं जुनं, 100% तुमचं 2 दिवसात प्रश्न मार्गी लावतो. आणि खरं तर आपल्या समस्या अनेक आहेत, आपल्या समस्या सोडवण्यासाठी कुठलाही राजकीय पक्ष सध्या रस्त्यावर येत नाही किंवा विधानसभेत विधान परिषदेत सुद्धा आपल्या प्रश्नावर कधी आवाज उठत नाही, कारण आपला प्रश्न मांडणारा प्रतिनिधीच विधानसभेत आणि विधान परिषदेत नाही, लोकसभेत नाही. आपला प्रश्न मांडणारा एकमेव राजू शेट्टी हा प्रतिनिधी होता, त्याला सुद्धा लोकांनी पाडलं. पण ज्या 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 लोकप्रतिनिधीनं राजू शेट्टी खासदार असताना ऊसाचा दर 300 रुपयावरून 350 3600 रुपयापर्यंत नेला, त्या अशा लढणाऱ्या लोकांना आपणच पाडतोय आणि मग आपला प्रश्न मांडायचं कोण लोकसभेत विधानसभेत. त्यामुळं दररोजकरांना माझी विनंती आहे, तुमच्या ह्या विजेच्या प्रश्नासाठी किंवा ऊसाच्या प्रश्नासाठी किंवा शेतकऱ्याचे अनेक प्रश्न असतात, या प्रश्नासाठी कुठलाही लोकप्रतिनिधी बांधणार नाही. त्यामुळे इथल्या शेतकऱ्यांनी त्या भ्रमात राहू नये की मी त्या पार्टीचा म्हणून माझा प्रश्न सुटेल. शेतकऱ्याचा कुठलाही प्रश्न लोकप्रतिनिधीच्या मार्फत सुटणार नाही. तुमचा प्रश्न 100% स्वाभिमानी शेतकरी संघटना सोडवणार आहे. त्यामुळे दररोजकरांना माझी विनंती आहे की तुम्ही आता लवकरात लवकर शाखेचं नियोजन करा आणि ज्या काही तुमच्या अडचणी असतील 100% तुम्ही शाखेच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचवा. तुमच्या अडचणी लवकरात लवकर सोडवण्यासाठी तालुका अध्यक्ष या नात्याने आम्ही आणि राज्य प्रवक्ते आहेत, राज्याचे नेते आहेत, हे भुजबळ मामा आहेत, त्यांचा 10 गुंठ सुद्धा ऊस जात नाही, त्यांचं ऊस शेतीच नाही. पण एवढ्या थंडीत सुद्धा अंगावर स्वेटर न घालता किंवा डोक्याला कानटोपी न घालता ते इथं आले आणि आपण आपल्या प्रश्नासाठी ह्या गावातली सगळीच लोक शेती करतात. मग मला वाटतं आमचे भुजबळ मामा जर इथे येत असतील तर या गावातल्या सगळ्या लोकांनी इथे यायला पाहिजे होतं. ठीक आहे, जे आले ते आले, जे आले नाही त्यांनी कमीत कमी फोन स्पीकरवर जरी ऐकलं असेल. त्यामुळे बाबांनो तुमच्या प्रश्नासाठी 100% तुम्ही आमच्या बरोबर आला नाही तर तुमचे प्रश्न कोण मांडणार नाही. त्यामुळे जे काय तुमचे प्रश्न असतील ते संघटनेच्या माध्यमातून तालुका अध्यक्षांना सोडवण्याची मी काळजी देतो आणि तुम्ही आम्हाला इथं बोलवला, आमचा सत्कार केला, त्याबद्दल तुमचा एकदा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय स्वामी.